नराधम दत्तात्रय गाडे याचा आणखी एक धक्कादायक कृत्य समोर आल्याची माहिती मिळतेय. अत्याचार झाला त्याच रात्री आरोपी दत्ता गाडे यानं एका महिलेची छेड काढली होती, अशी माहिती समोर येत आहे. आरोपी दत्तात्रय गाडे याच्यावर अनेक तक्रारी दाखल असून. आता आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. यासह आरोपीने पीडितेचा गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिल्याचे पोलीस तपासाकडून उघड झाले आहे. काय करायचे ते कर, पण मला जिवंत ठेव, अशी याचना स्वारगेट अत्याचार घटनेतील पीडितेने आरोपी दत्तात्रय गाडे याच्याकडे केली. आरोपी दत्तात्रय गाडे याने दोन वेळा पीडितेवर अत्याचार केल्याचेही पोलिसांच्या तपासातून समोर आले आहे. गेल्या आठवड्यात पुण्यात एसटीच्या शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्काराची घटना घडली. या घटनेनंतर सर्वच राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. स्वारगेट एसटी स्टँड पहाटे साडेपाच वाजले होते. तरुणी पुण्याहून फलटणला जाण्यासाठी स्वारगेट एसटी स्टँडमध्ये आली होती. आणि बसची वाट पाहत बाकावर बसली. त्याच वेळी नराधम दत्तात्रय गाडे तरुणीकडे आला आणि ताई म्हणून कुठे जायचं आहे अशी विचारणा केली. मात्र ज्याने ताई म्हणून तरुणीला आवाज दिला त्याच नराधमाने पहाटेच्या अंधारात फायदा घेत तरुणीवर अत्याचार केलेत. पुण्यात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची मंगळवारी पहाटे खळबळजनक घटना घडली. पुण्यातील स्वारगेट एसटी डेपोमध्ये असलेल्या शिवशाही एसटी बसमध्ये तिच्यावर अतिप्रसंग करण्यात आला. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी दत्तात्रय गाडे अटक करण्यात आली असून त्याला बारा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दत्तात्रय गाडे हा पस्तीस वर्षांचा असून तो शिरूरच्या गुनाट गावात राहतो. याच गावातून पोलिसांनी दत्तात्रय गाडेच्या मुसक्या आवळल्या. पुण्यातील अत्याचार प्रकरणी नवनवीन खुलासे समोर येत आहेत. त्यातच आता आणखी एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे. पुणे बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या दत्तात्रय गाडेच्या परिचयातील एका वकिलाने धक्कादायक दावा केला आहे. आरोपी आणि पीडित महिनाभरापासून एकमेकांना ओळखायचे, असा दावा ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी केला आहे. घटनेवेळी आरोपी आणि पीडितमध्ये साडेसात हजार पैशाचा व्यवहार झाला होता असे असेही सुमित पोटे यांनी सांगितले. मात्र या पैशाच्या व्यवहाराबाबत सुनावणीवेळी कोणताही उल्लेख झाला नाही, अशी माहिती त्यांनी दिली. ते टीव्ही नाईन मराठीशी बोलत होते. आरोपी आणि त्या सदर तरुणीशी एकतीस दिवसांपासून ओळख. आम्ही कोर्टाच्या परवानगीने आरोपीशी चर्चा केली. आरोपीने आम्हाला जी माहिती दिली आहे त्यानुसार आरोपी आणि त्या सदर तरुणीशी एकतीस दिवसांपासून ओळख आहे. जर तुम्ही सीसीटीव्ही फुटेजमध्ये नीट पाहिलं तर ती तरुणी आरोपीच्या मागे मागे जात आहे. तसेच आरोपी तिला घेऊन जाताना कुठेही जबरदस्ती करत नाही. तसेच बसमधून उतरतानाही आधी आरोपी खाली येतो, त्यानंतर ती येते. त्यानंतर अवघ्या पन्नास मीटर अंतरावर स्वारगेट पोलीस स्टेशन असताना ती तिथे तक्रार करण्यासाठी तिथे गेली नाही.
त्यानंतर ती स्वतःच्या गावाकडे गेली. यानंतर ती हडपसरमध्ये उतरली आणि तिने पुन्हा स्वारगेटमध्ये येत पोलिसात तक्रार दाखल केली, असे ॲडव्होकेट सुमित पोटे यांनी सांगितले. पीडित तरुणीला कोणत्याही परिस्थितीत आपला जीव वाचवायचा होता. पहिल्यांदा बलात्कार केल्यानंतर पीडित घाबरली आहे. ती फार प्रतिकार करत नाही ही गोष्ट दत्तात्रय गाडे याच्या लक्षात आली. तेव्हा नराधमाने दुसऱ्यांदा तिच्यावर अत्याचार केले. यावेळी तरुणी प्रचंड घाबरली होती. तिने काय करायचे ते कर पण मला जिवंत ठेव अशी याचना दत्तात्रय गाडे याच्याकडे केली. त्यामुळे दत्तात्रय गाडे याचं काम सोपे झाले. पीडित तरुणीचा पोलिसांनी नोंदवला जबाब. बलात्कारानंतर जीवे मारू नये म्हणून तरुणीने आरोपी दत्ता गाडेला विनंती केली. मला जीवे मारू नको अशी विनंती पीडित तरुणीने आरोपीला केली. दत्ता गाडे याने गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे तरुणीने स्वतःच्या जीवासाठी आरोपीकडे विनंती केली. तरुणीचं गावी जायचं तिकीटही पोलिसांकडे पुरावा जमा करण्यात आला आहे. आरोपी गाडेच्या मोबाईलची तांत्रिक तपासणी स्वारगेट एसटी स्थानकात शिवशाही बसमध्ये प्रवासी तरुणीवर बलात्कार करणाऱ्या आरोपी दत्तात्रय गाडेच्या मोबाईलच्या संचाची तपा तांत्रिक तपासणी करण्यात येत असून पीडित तरुणी आणि गाडे हे एकमेकांच्या संपर्कात नसल्याचे तांत्रिक तपासणीत उघडकीस आलं आहे. स्वारगेट एसटी स्थानकात परगावी निघालेल्या प्रवासी तरुणीकडे आरोपी दत्तात्रय गाडेने प्रवासी तरुणीकडे वाहक असल्याची बतावणी केली. त्यानंतर आवारात थांबलेल्या एका बसमध्ये तिच्यावर गाडेनं बलात्कार केला होता. पसार झालेल्या गाडेला शुक्रवारी मध्यरात्री पुणे पोलिसांनी शिरूर तालुक्यातील गुनाट गावातून ताब्यात घेतलं. गाडेला न्यायालयाने बारा मार्चपर्यंत पोलीस चौकीत ठेवण्याचे आदेश दिले. पोलिसांनी गाडेसह शिवशाही बसचा चालक, वाहक यांचे जबाब नोंदवले आहे. गाडेची ससून रुग्णालयात डीएनए चाचणी करण्यात येणार आहे. त्याचे रक्ताचे नमुने पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. गाडे वापरत असलेल्या मोबाईलचा संच पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याची तांत्रिक तपासणी करण्यात आली आहे. तांत्रिक एकमेकांच्या संपर्कात नसल्याचे उघडकीस आले आहे. गाडेने तरुणीला जीवे मारण्याची धमकी दिली होती. तरुणीने त्याच्याकडे गयावया केली. त्यानंतर गाडेने तिला धमकावून बसमध्ये दोनदा बलात्कार केला होता. पोलिसांनी शिवशाही बस न्यायवैद्यक प्रयोगशाळेत पाठवली असून गाडेविरुद्ध भक्कम पुरावे गोळा करण्याचे काम सुरू आहे.